Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. सिंदी तहसील कार्यालयावर विविध मागण्यासाठी कामगार नेते डॉक्टर उमेश वावरे यांच्या नेतृत्वात भव्य मोर्चा. हिंगणघाट विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या सिंदी रेल्वे ते पिपरा या गावापर्यंत अंतर तीन किलोमीटर असून या रोडवर एक जुना सन एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये बांधलेला कमी उंचीचा पूल आहे. या परिसरात थोडा जरी पाऊस आला की सिंदी ते पिपरा या रस्त्यावरून वाहतूक बंद होते. त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप मागील अनेक वर्षांपासून सहन करावा लागत आहे. सदर मार्ग हा हमदापूर, हेलोडी, पळसगाव, सेहगाव, वर्धा, सेडो इत्यादी गावांना जोडणारा असून हा रस्ता ग्रामस्थांना जाण्यास अत्यंत सोयीस्कर मार्ग आहे, परंतु कमी उंचीच्या पूल कच्चा रस्तामुळे या रस्ताने ग्रामस्थांना, विद्यार्थी, रुग्णाला गैरसोय होत आहे. पावसाळ्यात चारही महिने हा वाहतुकीस योग्य नसतो, त्यामुळे गावातील नागरिकांना वाहतुकीस अत्यंत त्रासाला सामोर जावे लागत आहे. त्यामुळे या रस्तावरील पुलाची पंधरा फूट उंची वाढवून नवाने बांधण्यात यावा व रस्ता उत्तम दर्जाचा बनवण्यात येऊन वाहतूक योग्य करून देण्यात यावी. तसेच पिपरा ही अंदाजे पन्नास घराची वस्ती असून या गावात अजून शुद्ध पाण्याचा पाण्याची व्यवस्था नाही, त्यामुळे पिपरा या गावात डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड सारखा रोगाचे थैमान घातला आहे. तरी पिपरा या गावात पाण्याची टाकी बसवून फील्ड प्लांट लवकर लावण्यात यावा, जेणेकरून ग्रामस्थांना बाराही महिने पाण्याचा पाण्याची व्यवस्था होईल, असे निवेदन तहसील सिंदी मार्फत जिल्हाधिकारी वर्धा यांना देण्यात आले.
वैज्ञानिक. आज मी पिपरा नाल्यावरती उभा आहे. माझ्यासोबत हे सगळे चिमुकले शाळेचे मुलं इथे उभे आहेत आणि सगळे ग्रामस्थ उभे आहेत. पिपराचे किंवा हेलोडी असो किंवा हमदापूरचे असो किंवा दहेगाव असो आणि वेगवेगळ्या हा जो मार्ग आहे हा हमदापूरला हमदापूरला पण जाते, वर्धेला सेवाग्रामला जाते आणि इथून या मार्गाने सेलोडे पण सेल सेलडोला पण जाते. आमची प्रमुख मागणी ही आहे की महाराष्ट्र शासनाची झोप केव्हा उघडेल? आज हे चिमुकले शाळेमध्ये जातात. आज थोडासा जर पाऊस आला या नाल्यावरती तर सगळं वाहतूक ठप्प होऊन जाते. तर आज आमचे प्रशासकीय जे लोक आहे किंवा आमचे खासदार आहे किंवा आमचे आमदार आहे हे दहा वर्षापासून झोपेत आहे का?
आज तुम्ही जर शाळेपासून या विद्यार्थ्यांना वंचित ठेवत आहे किंवा तुम्ही आरोग्यापासून जर वंचित ठेवत आहे किंवा शेतकऱ्याला शेतीपासून जर वंचित ठेवत आहे तर हे कोणतं गव्हर्नमेंट आहे? आज तुम्ही म्हणता की प्रत्येक व्यक्ती शिकला पाहिजे. आज इथं जर थोडासा पूर जर आला तर आमच्या आई बहिणी ज्या आहे त्यांना दवाखान्यात जायचं असलं तर किंवा प्रेग्नंट असल्या वुमन त्यांना सुद्धा या दवाखान्यामध्ये कुठं जाऊ शकत नाही. आज मुलं आहे, इथं पूर जर आला तर शाळेमध्ये जाऊ शकत नाही, तीन चार दिवस त्यांना घरी राहावं लागते. तर अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र शासनाची जबाबदारी काय आहे? तर माझी मागणी मुख्य ही आहे की हा जो हा पूल आहे हा पंधरा फुटाचा हाईटचा पूल बनलेला पाहिजे. दुसरी मागणी ही आहे, पिपरा गावातला हा रोड आहे, पाय माझ्या बाई बंदी हे पूर्ण सगळं लेडीज माझ्यासोबत उभ्या, हा पूर्ण रोड नाही का याचा झाला पाहिजे, कशाचा, सिमेंट कॉन्क्रीटचा. आणि तिसरी मागणी, पिंपळा गावामध्ये आज एवढं प्रदूषण झालं आहे पाण्याचं की ते त्याच्यानी डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड आणि वेगवेगळ्या बिमाऱ्या होत आहे, तरी शासनाचं प्रशासनाचं इथं काहीही लक्ष नाही. आमची मागणी हे आहे की तिथं पाण्याची टँक बनवून फिल्ट्रेशन प्लांट उभा झालेला पाहिजे. आणि अशा परिस्थितीमध्ये आज लो या गावातले लोक जर बीमार पडत आहे आणि सभोवतालचे लोक बीमार पडत आहे तर हे गव्हर्नमेंट याच्यासाठी जिम्मेदार राहील, आम्ही लोक हे राहणार नाही. तर नागरिकांची जर तुम्ही लवकरात लवकर जर ही मागणी पूर्ण केली नाही तर गव्हर्नमेंटला, आमदाराला आणि खासदाराला आणि इथले जे काही आहे सरपंच असो किंवा कोणी असो त्यांना हे सगळं भुगतावं लागेल. ठीक आहे, ठीक आहे.
वावरे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वावरे साहेब आगे बढ़ो, डॉक्टर उमेश साहब वावरे साहेब आगे बढ़ो, डॉक्टर उमेश वावरे साहेब आगे बढ़ो, डॉक्टर उमेश वावरे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. पब्लिक नहीं जाता है पूरा. हाँ, डॉक्टर वावरे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर वावरे आगे बढ़ो.